श्रावण महिन्यातील वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते, कारण याच वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर रात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म हा मथुरेत कंसाच्या कारागृहात माता देवकीच्या पोटी झाला आहे. पंचांगानुसार 2025मध्ये अष्टमी तिथी ही शुक्रवारी 15 ऑगस्टला रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत आहे, तर 16 ऑगस्ट 2025लाच म्हणजेच शनिवारी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमी ही शुक्रवारी 15 ऑगस्टला साजरी केली जाईल, कारण शास्त्रानुसार श्रीकृष्णांचा जन्म हा अष्टमीच्या मध्यरात्री ठीक 12 वाजता झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास व श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करणे शुभ मानले जाते. बरेच जण अष्टमीचा उपवास हा रात्री कृष्ण जन्मानंतर सोडतात, तर काही जण हा उपवास एकादशीच्या उपवासाप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्याचे पारण करतात. जन्माष्टमीला श्रीकृष्णाच्या बालरूपाचीच म्हणजे बाळकृष्णाची पूजा केली जाते. या दिवशी ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा गोमूत्र किंवा गंगाजलाने पवित्र करून घ्यावी. श्रीकृष्णाच्या आसनाभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त करत असलेल्या षोडशोपचार पूजनाचा संकल्प करावा. हे व्रत स्त्री, पुरुष, वृद्ध, सौभाग्यवती तसेच विधवा किंवा कुमारिका असे कोणीही करू शकतात. सर्वात आधी श्री गणेशाय नमः असे म्हणून प्रथम पूजनीय असलेल्या गणरायाचा पंचामृताने व त्यानंतर पाण्याने अभिषेक करावा. पूजेत धातूची मूर्ती किंवा सुपारी ठेवली तरी चालेल. त्यानंतर बाप्पाला विड्याच्या पानावर ठेवून अक्षता, हळद, कुंकू, शेंदूर लावावे, वस्त्र घालावे, लाल फूल आणि दुर्वा अर्पण करून गणेशाची स्थापना करावी. त्यानंतर ठीक 12 वाजण्याच्या सुमारास बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने, त्यानंतर गंगाजल किंवा पाण्याने विधिवत अभिषेक घालावा व अभिषेक करतेवेळी ओम गोविंदाय नमः तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करावा. त्याचबरोबर श्रीकृष्ण चाळीसा व विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. कृष्णाला पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे बाळगोपाळाच्या मूर्तीस या दिवशी आवर्जून पिवळे वस्त्र किंवा कापसाचे वस्त्र घालावे, गंध लावावे, तसेच मोर मुकुट, बासुरी, वैजयंती माळ व तुळशीदल अर्पण करावे. त्याचबरोबर पाळण्याला फुलांनी सजवून 12 नंतर बाळगोपाळास पाळण्यात बसवून पाळणा म्हणत म्हणत श्रीकृष्णाचा जन्म करायचा. या दिवशी पूजेमध्ये श्रीकृष्णाला फळे, सुकामेवा तसेच लोणी पंजिरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे आरतीनंतर कृष्णाचा आवडत्या पदार्थांचा नैवेद्य आवर्जून दाखवावा व या प्रसादाचे वाटप करून रात्री भजन कीर्तन करून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करावा. तसेच 16 ऑगस्ट 2025 म्हणजे शनिवारी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनंतर गोपाळकाला साजरा केला जाईल. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात.
व ज्या गर्भवती स्त्रिया या दिवशी बाळगोपाळाची विशेष सेवा करतात त्यांना इच्छित फल प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी जरी व्रत करणे शक्य नसेल तरी कृष्णाचे नामस्मरण आवर्जून करावे. या कृष्ण जन्माष्टमीच्या कथेनुसार अष्टमी तिथीला मथुरा नगरीत वासुदेव आणि माता देवकीच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म झाला. मथुरेचा राजा कंस हा देवकीचा भाऊ होता. एका भविष्यवाणीत असे म्हटले होते की कंसाच्या पापांमुळे देवकीचा आठवा मुलगा हा कंसाचा वध करेल. या भविष्यवाणीच्या भीतीने कंसाने स्वतःच्याच बहिणीला आणि तिच्या पतीला बंदीगृहात टाकले. भविष्यवाणी पूर्ण होऊ नये म्हणून त्याने देवकीच्या सातही मुलांना मारले. पण देवकीने जेव्हा आठव्या मुलाला म्हणजे श्रीकृष्णांना वद्य पक्षातील अष्टमीला जन्म दिला तेव्हा संपूर्ण राजवाडा गाढ झोपी गेला. त्याच रात्री वासुदेवाने रात्रीच्या वेळी बाळकृष्णाला एका टोपलीत घालून यमुना नदी पार करून वृंदावनातील यशोदा आणि नंदराजाच्या घरी सुखरूप नेऊन पोहोचविले, जेथे श्रीकृष्णांनी बऱ्याच बाललीला केल्या व मोठे झाल्यावर कंसमामांचा वध करून आपले जन्मदाते माता देवकी व वासुदेव यांची तुरुंगातून सुटका केली व भगवान श्रीकृष्ण हे मथुरा नरेश बनले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री कृष्णाय नमः लिहिण्यास विसरू नका.